नमस्कार, तुम्ही Shrikant Umrikar, तुम्ही पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे. राहुल नार्वेकर यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यांच्या अभिनंदनाचा ठराव विधिमंडळात मांडला गेला. वेगवेगळ्या नेत्यांनी त्याच्यावरती भाषणं केली, त्याच्यावरती बरेच व्हिडिओ आलेले आहेत, पण आम्ही एक थोडासा वेगळा मुद्दा तुमच्यासमोर ठेवतो आहोत. या प्रसंगी आता आपल्याकडे पद्धत अशी आहे की प्रत्यक्ष निवडणूक होईपर्यंत तुम्ही एकमेकांच्या विरोधात असता, निवडणूक लढवता, पक्षी अभिनिवेश असतो, सगळं मंजूर. लोकशाहीमध्ये असं अपेक्षित आहे की तुम्हाला एकदा निवडून दिल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या संपूर्ण मतदारसंघाचे प्रतिनिधी असता. आत्ता जे निवडून गेलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत ते कुठल्या पक्षाचे नाहीत. हे एकदा विधिमंडळ सदस्याची शपथ घेतल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्राचं म्हणजे चौदा कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करत आहेत. तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा जे कोणी संकुचित आपला मतदारसंघ, आपली जात, आपला पक्ष याच्या पुरताच दृष्टिकोन समोर ठेवून काही ना काहीतरी मांडणी करत असतील त्यांना सर्वसामान्य जनता म्हणून या महाराष्ट्राची आपण खडसावून सांगायची गरज आहे की तुम्ही आमच्या सगळ्यांचे प्रतिनिधी आहात. सगळ्या चौदा कोटी लोकांना एका जागी बसता येत नाही, म्हणून त्यांच्यातून प्रतिनिधी निवडून त्यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावे, त्याच्यासाठी केलेली ही लोकशाहीची व्यवस्था आहे. ह्याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक ही फक्त तांत्रिक दृष्ट्या केलेली मांडणी असली तरी तुम्ही प्रत्येक जण प्रत्येक सर्वसामान्य भारतीय महाराष्ट्रीय नागरिकांच्या हितासाठी तिथे बसलेले आहात. म्हणजे हा पहिला मुद्दा जो आहे स्पष्टपणे सांगायची गरज आहे, कारण की आता संख्येनं विरोधक अतिशय कमी उरलेले आहेत, त्याचंच ते भांडवल करून आकर्षाळेपणा करतील. ज्या अतिशय जातीय विद्वेषाची मांडणी निवडणुकीच्या आधी केली गेलेली होती, जरांगे सारख्या उटपटांग लोकांनी ज्या पद्धतीनं जातीय विष पेरलेलं होतं, मराठा आणि मराठेतर अशी दरी निर्माण केलेली होती, त्याला सर्वसामान्य जनतेने प्रत्यक्ष मतदानातून थप्पड लगावलेली आहे. आज जास्त प्रमाणामध्ये सगळ्याच पक्षाकडून मराठा उमेदवार निवडून गेलेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळं खोटं आहे, जनतेनं खोटं ठरवलेलं आहे. आणि आता आपल्याला स्पष्टपणे जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या हिताचा आणि नंतर मग स्वाभाविकचपणे देशाच्या हिताचा विचार करायचा आहे. जे सगळ्यात पहिलं मोठं आव्हान आता ह्या नवीन सरकारच्या समोर आहे ते म्हणजे जे काही सगळे विकासाचे प्रकल्प कागदावरती होते, काही अर्धवट राहिलेले होते, त्याच्यावरती राजकीय दृष्ट्या विरोध केला गेला होता, उदाहरणार्थ शक्तीपीठ महामार्ग, ह्या सगळ्या गोष्टीचा तातडीनं त्याच्यातून मार्ग काढून हे प्रकल्प मार्गी लागले पाहिजेत.
एखादा प्रकल्प ठरवलाय आणि तो रखडला जातो, त्याची किंमत वाढते आणि त्या सगळ्याचा तोटा परत सर्वसामान्य जनता म्हणून तुम्हा आम्हाला भोगावा लागतो. आपण दिलेल्या कराच्या पैशातून हे सगळं चाललेलं आहे. मी धारावी झोपडपट्टीचा विकास होऊच देणार नाही असं जे वर्ल्ड बेस्ट सी एम घरकोंबडे जे बोलत होते त्यांना लोकांनी स्पष्टपणे थप्पड लगावलेली आहे. आता धारावीच्या विकासाचा जो प्रकल्प आहे तो मार्गी लागला पाहिजे. बुलेट ट्रेनच्या नावानं हायतोबा करणाऱ्यांवरती पण लोकांनी थप्पड लगावलेली आहे. लोकांना विकास पाहिजे आहे. महाराष्ट्र उचलून गुजरातमध्ये नेला, महाराष्ट्र उचलून गुजरातमध्ये नेला म्हणून रडणाऱ्यांनी लक्षात घ्यावं, गुजरात हे महाराष्ट्राच्या बरोबरच तयार झालेलं राज्य आहे. त्यांच्यापैकी कधीही कोणी असं रडलं नाही की गुजरात उचलून Mumbai ला नेला म्हणून. हे जे सगळे असं रडतात महाराष्ट्र गुजरातला नेला, महाराष्ट्र गुजरातला नेला, त्यांनी जरा एकदा जाऊन त्या गांधीनगरमध्ये जाऊन बसावं आणि तिथल्या वर्तमानपत्रातल्या बातम्या बघाव्यात. त्यांचं विधानसभेचं अधिवेशन चालू असताना कधीही अशी बातमी येत नाही की महाराष्ट्राने गुजरातचे उद्योग पळवले म्हणून. उलट गुजराती उद्योगपती मोठ्या प्रमाणामध्ये भारतभर काय जगभरामध्ये जिथे कुठे संधी असेल त्या ठिकाणी व्यापार आपला, उद्योग आपला उभा करतात आणि त्याच्यामधून अर्थव्यवस्थेला गती देतात, व्यापाराला गती देतात, उद्योगाला गती देतात. ते असं रडत बसत नाही. किंवा मा-, मा-, Mumbai मधला मराठी टक्का कसा कमी झाला, काय झालं काय नाही, अहमदाबादमध्ये गुजराती टक्का वाढला का कमी झाला याची कधी कोणी चर्चा करत नाही. गुजराती माणसं संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभर नव्हे जगभर पसरलेली आहेत उद्योगाच्या निमित्तानं, ते असं रडत बसलेले नाहीयेत. आणि हा गुजरात आपल्या बरोबरच राज्य म्हणून निर्माण झालेला आहे. त्या दिवशी गुजरात आणि महाराष्ट्र एकाच वेळीच वेगवेगळे झाले आणि वेगवेगळी राज्य झालेली, ते एक लक्षात घ्या. त्याच्यापूर्वी महागुजरात नावाचं राज्य होतं आणि गुजराती असलेले मोरारजी देसाई आपले मुख्यमंत्री होते, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आता विधिमंडळाचं हे जे नवीन पर्व सुरू होते त्या नवीन पर्वामध्ये हे जे सगळं रडगाणं चाल चालायचं ते सगळ्यात पहिले बंद करा. नंबर दुसरी गोष्ट, महाराष्ट्र हा संपूर्ण भारतभरामध्ये ज्याला अर्बनायझेशन म्हणजे ज्याला शहरी लोकसंख्या सगळ्यात जास्त असलेलं असं राज्य आहे. त्याच्यामुळे जी नवीन बाजारपेठ विस्तारलेली आहे त्या बाजारपेठेचं सगळ्यात जास्त लक्ष जगभराचं आता भारतावरती जसं आहे त्याच्यात जास्ती अजून महाराष्ट्रावरती आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास तीस इतक्या संख्येनं महानगरपालिका आहेत. महाराष्ट्र हे असं एकमेव आता पूर्णपणे जगा भारतातलं राज्य झालेलं आहे की तिथं शहरी लोकसंख्या, अर्बन पॉप्युलेशन म्हणतो, म्हणजे विधानसभा मतदारसंघाच्या भाषेमध्ये बोलायचं जवळजवळ एकशे पस्तीस मतदारसंघ असे आहेत की जे शहरी आहेत. म्हणजे आपल्याकडं महानगरपालिकाची जी संख्या आहे ती जवळपास आता तीशीपर्यंत गेलेली आहे. म्हणजे हे सगळे जे शहरं आहेत हे मोठ्या प्रमाणात ज्याला आपण मेट्रोज म्हणूया तिथलं जे सगळं अर्थकारण फिरतं आहे ते खूप वेगळं आहे.
पारंपरिक पद्धतीनं ग्रामीण भागातलं जे सगळं काही चालतं, अर्थकारण असो, जनजीवन असो, समाजजीवन असो, ह्याच्यापेक्षा या एकशे पस्तीस विधानसभा मतदारसंघातलं जे काही सगळं एकूण वातावरण, मांडणी, तिथली सगळी पद्धत आहे ही वेगळी आहे. ही समजून घेऊन त्या पद्धतीनं हे विकासाचं इंजिन, हे संपूर्ण देशाच्या विकासाचं इंजिन हे महाराष्ट्र. ज्या पद्धतीने शा शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला गेला किंवा बाकीच्या बाबतीमध्ये सगळे छाती पिटल्या गेली, त्यांनी हे लक्षात घ्यावं. सगळ्या जनतेनं मिळून हे जे निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत त्याच्यामध्ये विकासाला दिलेलं मत आहे. दोनशे चौतीस इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं सत्ताधारी निवडून आलेले आहेत, कारण की त्यांनी समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीचं जे काही प्रारूप समोर मांडलेलं होतं त्याला लोकांनी दिलेली ही पसंती आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास संपूर्ण रेल्वेचं विद्युतीकरण झालेलं आहे. महाराष्ट्रामधले पाण्याचे मोठे प्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये मार्गी लागलेले आणि अजून काही मार्गी लागतायत. हा जो पूर्ण बदलाचा जो काही सगळा कायाकल्प करण्याचा जो काही संकल्प मांडलेला आहे या सरकारने, जे आधी पण सत्तेवर होतं अडीच वर्ष, आता योगायोगानं त्यांनाच परत जनतेने सत्ता दिलेली आहे, त्याचा अर्थ तो इतका साधा आहे. यापुढे इथून पुढे विधिमंडळामध्ये आरडाओरडी करताना विरोधकांनी त्यांची संख्या कमी आहे म्हणून म्हणत नाही मी, संख्येनं काही फरक पडत नाही, पण त्यांनी अक्षरशः सर्वसामान्य जनतेशी संबंधित असलेले मुद्दे मांडले तरच त्यांना लोक नंतर पुढे निवडून देतील, अन्यथा इतक्या पण संख्येनं विरोधक विधानसभेमध्ये दिसणार नाहीत. ज्यांना कोणाला असं वाटतंय की विधानसभेमध्ये विरोधक कमी असले काय हो, ते इतके बदमाश आहेत, बौद्धिकदृष्ट्या भ्रष्टाचार करतात, कारण की दिल्लीच्या विधानसभेमध्ये सत्तर पैकी सदुसष्ट आमदार हे आम आदमी पक्षाचे निवडून आलेले होते, तेव्हा हे कोणीच काही बोललेले नव्हते. दिल्लीच्या विधिमंडळामध्ये फक्त तीन आमदार भाजपचे होते विरोधातले आणि सदुसष्ट सत्तर पैकी इतके सत्ताधारी प्रचंड प्रमाणात निवडून आलेले होते. तेव्हा यांना असं नाही वाटलं की लोकशाही धोक्यामध्ये आहे म्हणून. दिल्लीच्या काय म्हणता येईल संसदेमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीला चारशे पंधरा इतक्या प्रचंड संख्येने काँग्रेसचे खासदार निवडून आणले होते आणि विरोधकांचा सुपडा साफ झाला होता यांच्या भाषेमध्ये. तेव्हाही लोकशाही मेली असं कोणी म्हणत नव्हतं. पंडित जवाहरलाल नेहरूच्या काळामध्ये एक दोन तीन चार पाच, नंतर इंदिरा गांधी, सलग पाच निवडणुका दहा टक्केपेक्षा जास्त असा एकही विरोधी पक्ष निवडून आलेला नव्हता. त्यामुळे अधिकृतरित्या विरोधी पक्ष नावाचा पक्ष एकोणीसशे बावन्नची निवडणूक, सत्तावन्नची निवडणूक, बासष्टची निवडणूक, सदुसष्टची निवडणूक आणि एकाहत्तरची निवडणूक, सलग पाच निवडणुकांमध्ये जेवढी संख्या विरोधकांची निवडून आलेली होती त्याच्यामधून विरोधी पक्ष नेतेपद मिळू शकत नव्हतं अशी परिस्थिती होती. आणि तरीही लोकशाही मेली म्हणून कोणी रडत नव्हतं. तेव्हा आता महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये दोनशे चौतीस इतक्या संख्येनं विरोधक निवडून आपलं सत्ताधारी निवडून आलेत म्हणून यांनी छाती पिटू नये.
जर तुम्हाला आता छाती पिटायची होती तर तेव्हा कुठे गेला होता राधा सुद्धा तुमचा धर्म तसं म्हणायची पाळी आहे. आता दिल्लीच्या विधानसभेमध्ये सत्तर पैकी सदुसष्ट आम आदमी पक्षाचे निवडून आले तेव्हा तुम्हाला असं नाही वाटलं की लोकशाही मेली म्हणून. त्याच्यामुळे हे सगळं ढोंग आहे. नवीन पर्व आहे, सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या हिताचं निर्णय घ्यावेत ही आपण अपेक्षा सर्वसामान्य महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.